नैसर्गिक देखावे उभारून गर्दी खेचण्यामागे वरचढ ठरणारं मुरगुड येथील नवमहाराष्ट्र क्रीडा मंडळ यावर्षी अमरनाथ दर्शन हा अनोखा देखावा सादर करणार आहे. गेले 1.5 महिना देखाव्याची तयारी करण्यामागे मंडळाचे कार्यकर्ते गुंतून गेले आहेत. या बुधवारपासून हा देखावा जनतेसाठी खुला करण्यात आलाय. कृत्रिम डोंगर उभा करून त्यावर 3 फूट उंचीची ध्यानस्थ महादेव मूर्ती देखाव्याच्या सुरुवातीलाच उभारण्यात आली आहे. भुयारातून 15 फूट लांब बर्फाळलेल्या वाटेतून दर्शकांना जावे लागते. त्यानंतर बर्फाच्या आकाराचे शिवलिंग अर्थात अमरनाथांचं दर्शन होतं. अमरनाथ यात्रेचा फील येण्यासाठी मंडळ या देखाव्याकरता रोज किमान 5 टन बर्फाचा वापर करत आहे. या बुधवार ते शुक्रवार या 3 दिवशी संध्याकाळी 8 वाजता हा देखावा खुला असणार आहे. लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स, आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी, जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.